कुणी तुकोबा आले, कीर्तन ऐसे झाले, भोंदू घाबरून गेले, असे प्रबोधनाचे व्यासपीठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज. भूखे को अन्न दो, प्यासे को पानी दो, भूखे को अन्न दो, प्यासे को पानी दो, निर्वस्त्र को वस्त्र दो और बच्चों को शिक्षा दो, असे सांगणारे गावागावातील परिसरातच नाही तर या माणसाच्या मनातील गाड साफ करणारे स्वच्छतेचे पुजारी संत गाडगे बाबा. अरे आपल्यात जर काही दोष असेल आणि ते दोष जर दुसऱ्याला सांगण्याची हिंमत होत नसेल तर ते दोष आपल्यात आहेत असे मनामध्ये जागृती ठेवायची असे सांगणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि या देशातील महान संत तुकारामांची गाथा लिहून या देशातील प्रत्येकापर्यंत गाथेच्या माध्यमातून मानवतेचा संदेश पोहोचवणारे संत शिरोमणी जगनाडे महाराज. शेतकरी, कामगार, दीन दलित प्रत्येकाच्या मनातील स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आणि या देशातील प्रत्येकाला समान न्याय मिळावा, या देशामध्ये समता नांदावी, या देशामध्ये स्वातंत्र्य नांदावे, या देशामध्ये स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून झटणाऱ्या सर्व महापुरुषांना, महान महिलांना कोटी कोटी वंदन करतो. आज संत शिरोमणी जगनाडे महाराज यांची चारशेवी जयंती, त्या जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय खनके सर.